राज्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलेत. मंगळवारी रात्री ते मुंबईकडे रवाना होण्यासाठी शेगाव येथील रेल्वे स्टेशनला आले असता त्यांनी माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस गजनी आहेत का या प्रश्नाचं उत्तर देत त्यांनी सरकारवर दुपट्टी असल्याचा टोला लगावलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणालेत.
या संदर्भात त्यांनी डाव्या कालवा जो आहे खडकपूर्णाचा, या डाव्या कालव्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रशासकीय मंजुरात आणि सुप्रमाही प्रदान केली होती. त्या घटनेचा मी साक्षी आहे. आणि आता ते म्हणतात की ते पाणी दिलं जाऊ शकत नाही. त्यांचं हे जर विधान आहे, त्यांना एकदा तपासून त्यांनी एकदा तपासून बघावं. त्यांनी दिलेलं आश्वासन तत्कालीन जे आमदार होते शशिकांत खेडेकर यांना बर्थडेची गिफ्ट दिली होती आणि त्या पार्श्वभूमीवर डावा कालवा मंजूर केला होता. आणि आता चक्क ते त्याच्या त्यांच्या दिलेल्या आश्वासनावरून आणि जी फाईलवर सही केली होती त्यावरून ते आता घुमजाव जर करत असतील तर त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा अथवा त्यांना गजनी म्हटल्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्याय राहणार. हे जे एकंदरीत शासन आहे हे जुलमी सरकार आहे आणि सत्तेवर येत असताना वारेमाप त्यांनी आश्वासन दिले. आता टोल काय, आता सगळं येणाऱ्या काळात वाढणार आहे याचा हा सुतोवाच आहे. आता त्यांची फिक्सिंग आधीच झालेली आहे. आता बघायचं पुढे कसा कोण ऊट किस करवट बैठता तो आगे बघाय पाहायचं.